नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण लहान मुलांसाठी खास पंचखाद्य लाडू बनवतोय. तर इथे बघा आपण हे सगळं साहित्य एका वाटीनेच मोजून घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे आपले खमंग भाजून झालेत. त्यानंतर आपण काबुली चण्याच्या डाळवा घेतल्यात, त्याही छान अशा गरम करून घेतल्यात, जास्त कडक करायच्या नाहीत त्यांना, कारण त्या ऑलरेडी आधी भाजलेल्या असतात. त्यानंतर कांद्या पोह्याचे आपण पोहे घेतलेत, ते पण छान असे गरम करून घेतलेत. गॅस बारीकच ठेवायचा. इथे बघा आपण सुकं खोबरं घेतलंय, ते सुद्धा आपण असं मंद आचेवर भाजून घेतोय. हे सगळं बारीक गॅसवर तुम्ही भाजून घेतलात तर कडवट लागणार नाही, कारण वरून काळं आणि आतून कच्चं राहणार जर गॅस फास्ट राहिला तर, आणि मग मुलं पण खाणार नाहीये. तर इथे बघा आपलं खोबरंसुद्धा छान खमंग भाजून झालंय. बघा प्लेटमध्ये आपले शेंगदाणे, डाळवा, पोहे आणि खोबरं छान असं भाजून झालेलं आहे खमंग. इथे बघा 2-3 चमचे मी तूप टाकलंय आणि एक वाटी गव्हाचं पीठ मी ह्याच्यात खमंग असं भाजून घेणार आहे. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही एक वाटी तूप इथे वापरू शकता. माझ्या मुलांना तूप आणि तेल आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या रेसिपींमध्ये तूप आणि तेल कमीच आहे. त्याच्यामुळे मी फक्त 2-3 चमचेच इथे तूप टाकले. आणि जर तूप तुम्ही टाकलात तर लाडूला बाइंडिंगसुद्धा खूप छान येणार आहे, म्हणजे पटकन वळले जातात. तर बघा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे बघा आपण असं खमंग हे गव्हाचं पीठसुद्धा छान असं भाजून घेतलंय. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपलं हे गव्हाचं पीठसुद्धा भाजून झालंय. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य घेते. हे बघा, आणि आपण थोडंसं ह्याला रवाळ वाटून घेऊया. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याची मी सालं काढून घेतली आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर सालासहितसुद्धा तुम्ही टाकू शकता. बरेचसे व्हिडिओ सालासहित येत आहेत, तर ज्यांना आवडतात तसे ते लोकं वापरतात. तर मी काढली आहेत सालं, शेवटी तुमच्यावर आहे. हे बघा आपण असं रवाळ वाटून घेतलं आहे हे सगळं साहित्य, आणि जे आपलं गव्हाचं पीठ पॅनमध्ये होतं त्याच्यात हे मिक्स करून घेते. कुठे मॉइश्चर वगैरे राहिलं तर थोडंसं गरम झाल्यावर ते पण कमी होईल. आणि अजून एकदा आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचं आहे. तर इथे असं सगळं मी व्यवस्थित मिक्स करून थंड करून घेतलं आहे. आणि बघा मी पाऊण वाटी गूळ आणि पाव वाटी खजूर घेतला आहे आणि तोसुद्धा आता ह्याच्यात मी टाकणार आहे. हे बघा, आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
हे बघा, असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तुम्ही. आणि बघा, आपलं हे सगळं साहित्य मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळूया. तर इथे बघा, माझं हे जे साहित्य आहे ते तुम्हाला असं सुकं सुकं वाटेल, पण लाडू माझे छान वळले गेले. आणि याच्याचसाठी मी तुम्हाला सांगितले, तूप जर जास्त आवडत असेल तर ह्याला एक वाटी तूप तुम्ही वापरू शकता. म्हणजे हे सगळं साहित्य एका वाटीच्याच प्रमाणात आहे. तर इथे असं आपलं सगळं हे जे साहित्य आहे ते एकत्र करून झालेलं आहे, असं मिक्स करून. ह्याच्या जागेवर तुम्हाला काजू पिस्ता आवडत असतील किंवा बदाम आवडत असतील तरी तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. तर हे बघा, इथे असे आपले लाडू तयार करायला घेऊया. आणि इथे आपले असे लाडू पण छान सगळे मी वळून घेतले आहेत. हे बघा, ह्याच्यावर तुम्हाला जर पिस्ता वगैरे चिटकवायचे असतील तर तुम्ही चिटकवू शकता. तसेही बघा, गोकुळ अष्टमी आहे, लहान मुलं वगैरे घरी येतात, त्यांच्यासाठी खास इथे आपले लाडू तयार.